खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्समध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
वाळवा तालुक्यातल्या कुरळप येथे ग्रामपंचायत व हनुमान मंदिर परिसरात भाजपाचे राष्ट्रीय नेत्यांच्या फोटोसह पैलवान अशोक पाटील यांचे फोटो असलेला फलक मंगळवारी रात्री फाडल्याची घटना वाऱ्यासारखी गावात पसरली. आज पहाटे 5 वाजता हा प्रकार उघडकीस आलाय. कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीसमोर एकत्रित येऊन घटनेचा निषेध व्यक्त करत गाव बंदचं आवाहन केलं. अत्यावश्यक सेवा वगळून सर्व व्यवहार बंद ठेवून ग्रामस्थांनी प्रतिसाद दिलाय. भाजपाचे राष्ट्रीय नेते व गावातील स्थानिक भाजप नेत्यांचे फलक फाडल्याने कुरळपमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. फलक फाडल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या 2 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कुरळप येथील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांपासून तंग आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू असताना राष्ट्रवादीच्या 2 तरुणांनी भाजपाच्या नेत्यांचा फलक फाडल्याचं सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसतंय. सीसीटीव्हीचा फुटेज पाहून कार्यकर्त्यांनी एका तरुणाला पकडून चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्याचवेळी दुसऱ्या कार्यकर्त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस यंत्रणेसह भाजपा कार्यकर्ते घरासमोर गेले. त्यावेळी दोन्ही गटामध्ये शाब्दिक वादावादी झाली. यानंतर पोलिसांनी सर्वांना शांततेचं आवाहन करत संबंधित तरुणांवर कायदेशीर कारवाई करण्याची हमी दिली. पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांनी संबंधित प्रकरणाची माहिती घेतली. पोलिसांनी संशयित विशाल रमेश जाधव, करण महादेव देवकर यांना ताब्यात घेतले, तर इतर संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. यानंतर ज्येष्ठ नेते VT Patil, Maruti Jadhav, sarpanch doctor Madan Shete व कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांची भेट घेत तरुणांसह या प्रकरणाच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे हे पोलिसांनी तात्काळ शोधून त्यांच्यावर कारवाई करावी असं आवाहन केलं. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल अपशब्द काढल्याबद्दल मिरजेतील समस्त लिंगायत समाजाने महाराणा प्रताप चौकात जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडेमार आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वरांनी आत्महत्या केली म्हणत अपशब्द काढला. जितेंद्र आव्हाड यांनी विषारी जातीयवादी मुक्ताफळे उधळताना पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वर यांचा अपमान केलाय. जातीयंताची लढाई लढणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांनी आत्महत्या केल्याचा आव्हाड बरळले.
सर्वज्ञानी असलेल्या आव्हाड यांना श्री महात्मा बसवेश्वर कळालेच नसल्याचं दिसते. लिंगायत धर्म स्थापन करणारे कोण असं शेजारच्याला विचारताना आव्हाड याला महात्मा बसवेश्वर महाराज कोण दाखवलाच पाहिजे आणि यासाठी समस्त लिंगायत समाजाच्या वतीने महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट येथे समस्त लिंगायत समाज तसेच महात्मा बसवेश्वर प्रेमी नागरिकांनी निषेध केलाय आणि जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला चप्पल मारून दहन केलं. नेहमी थोर पुरुषांचा अपमान करणाऱ्या आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने लिंगायत समाजाचा अपमान केलाय. हा अपमान लिंगायत समाज कधीच सहन करणार नाही. पक्षविरहित सर्व समाज बांधव आज मिरजेत एकत्रित येऊन महात्मा बसवेश्वर महाराज की जय आणि जितेंद्र आव्हाड मुर्दाबादच्या घोषणांनी मार्केट परिसर दुमदुमून सोडला होता. अशी कृत्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांना राज्यात फिरणं मुश्किल करून ठेवू अशी व्यवस्था लिंगायत समाज बांधव करतील असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. सरकारी शाळा उद्योगपतींच्या घशात घालून बहुजनांचं शिक्षण संपवण्याचा सरकारचा डाव आखला जातोय. त्याविरोधात सर्व संघटनांना एकत्रित येणं गरजेचं आहे. रस्त्यावर उतरून लढा उभारण्यात येणार आहे. राबणाऱ्या बहुजन समाजातील स्त्री पुरुषांनी अथक परिश्रमातून मिळवलेला शिक्षणाचा हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी रविवारच्या मोर्चात बहुसंख्येने सामील व्हावे असे आवाहन पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण अण्णा लाड यांनी केले. मराठा सेवा संघात शिक्षणाचे कंत्राटीकरण आणि खाजगीकरण, संस्थांचे कंपनीकरणाच्या विरोधात 22 रोजी आयोजित विराट मोर्चाच्या नियोजन बैठकीत ते बोलत होते. लाड म्हणाले, शासनाला सामान्यांचे शिक्षण संपवायचे, त्यासाठी स्लो पॉयझन ते देत आहेत. त्यातून शासनाने शाळा बंद न करता ते पालकांकडूनच बंद केल्याचं भासवते. यासाठी अनेक क्लुप्त्या शासन करत आहे. सरकारने अलीकडच्या काळात जे अध्यादेश काढले ते राबणाऱ्या बहुजन समाजाच्या विकासावर विपरीत परिणाम करणारे आहेत. एका अध्यादेशानुसार maharashtra तील खेडापाड्यातील 64,000 शाळा सरकारच्या कोणाच्या तरी घशात घालणार आहे. लोकशाही मार्गाने गांधीजींच्या शिकवणीप्रमाणे शांततेच्या मार्गाने लढूया, कारण आता लढलो नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही. यासाठी बहुसंख्येने मोर्चात सामील होण्याचं आवाहन लाड यांनी केलंय. तासगाव तालुक्यातील पेडगावचा सुपुत्र युवा दिग्दर्शक शेखर रणखांबे यांच्या रेखा या शॉर्ट फिल्मला 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये नॉन फिक्शन गटात स्पेशल ज्युरी अवॉर्ड मिळालाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार मंगळवारी त्यांनी राष्ट्रपती भवनात स्वीकारला असून यामुळे तासगावसह sangli च्या लौकिकात भर पडली आहे. शेखरला एक भाऊ, 4 बहिणी आणि आईबाप असं 8 जणांचं कुटुंब आहे. कामाला गेल्याशिवाय घरची चूल पेटत नाही. दुष्काळात गाव सोडलं. अहमदनगरला पाहुण्यांच्यात गेला, तिथं वेटर म्हणून काम केलं, पण चंदेरी दुनिया झोप लागू देत नव्हती. मुंबई गाठली. एवढ्या मोठ्या शहरात नाटक, मिमिक्री असल्या गोष्टी चालू झाल्या. फिल्म मेकिंगचं शिक्षण नव्हतं, पण डोळ्यापुढं दादा कोंडके आणि राज कपूर होते. कुठलंच शिक्षण नसताना त्यांनी पडदा गाजवला. या आदर्शावरच शेखरचं काम सुरू झालं. कोरोना काळात ठाण्यात शॉर्ट फिल्मचं प्रदर्शन आणि त्यावर चर्चा असा कार्यक्रम होता. शेखरच्या मूक शॉर्ट फिल्म निर्माता रवी जाधव यांच्या डोक्यात बसली.
तुझ्यासोबत काम करायचंय म्हणत त्यांनी होकार दिला आणि सुरू झाली रेखाची स्टोरी. रेखासाठी माणसांची निवड, शूटिंगच्या जागा, सारा अधिकार शेखरला. तासगावात जागा बघून प्रॅक्टिस सुरू झालं. सांगलीचं ST stand Haripur जवळच्याच भागात शूट झालं. मापात बजेट, त्यात कोरोना, पण गड्यानं साऱ्यावर मात केली. 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये नॉन फिक्शन गटात तर रेखाला स्पेशल ज्युरी अवॉर्ड मिळाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार मंगळवारी राष्ट्रपती भवनात त्यांनी स्वीकारला. यामुळे तासगाव सांगलीच्या शहरासह राज्याच्या लौकिकात भर पडली आहे. कवठेमहांकाळ येथील एका दुकानाच्या गल्ल्यातील पैशांवर डल्ला मारणाऱ्या आंतरराज्य सराईत चोरट्यास जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं. या चोरट्याकडून एक दुचाकी आणि रोख रक्कम असा एकूण 84 हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. इम्रान अली यावर अली बेग असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. अनिल सगरे यांचं कवठेमहांकाळमध्ये किराणा मालाचं दुकान आहे. सदरच्या दुकानात दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चोरी झाली होती. याची फिर्याद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सगरे यांनी दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचं एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होतं. यावेळी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना माहिती मिळाली की संशयित इम्रान अली बेग याने कवठेमहांकाळमध्ये चोरी केली असून सध्या तो सांगलीवाडी येथील बंद पडलेल्या टोल नाक्यावर उभा आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा रचून बेग याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ 34,000 रुपये मिळाले. पैशांबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले, बेग आणि त्याचा मेहुणा अब्रार कोलमो या दोघांनी मिळून कवठेमहांकाळ येथील सगरे यांच्या दुकानातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली रक्कम हातचलाखीने चोरली असल्याची कबुली दिली. यावेळी त्याच्या ताब्यातील दुचाकी आणि रोख 34,000 रुपये असा एकूण 84 हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान अटकेतील इम्रान अली बेग हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्रासह इतर राज्यात जबरी चोरी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याचीही माहिती उघड झाली आहे. सांगलीतील ग. रा. पुरोहित कन्या प्रशालेत नवरात्रीच्या चौथ्या दिवशी महाहदगा संपन्न झालाय. यामध्ये 2000 विद्यार्थिनींनी पारंपरिक गीतांवर फेरा धरला. आपली संस्कृती टिकवण्यासाठी प्रशालेकडून प्रतिवर्षी हा महाहदगा साजरा केला जातो. सांगलीतील ग. रा. पुरोहित कन्या प्रशालेत हिंदू संस्कृतीचं जतन करणारे उपक्रम वर्षभर राबवले जातात. यामध्ये नवरात्री हा सर्वात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भव्य शोभायात्रा काढण्यात येते. याचबरोबर काळेबुवा संगीत स्पर्धा संपन्न झाली. तसेच भरतकला स्पर्धा घेण्यात आल्या. तिसऱ्या दिवशी पाककला प्रात्यक्षिके घेण्यात आली. आज चौथा दिवस असल्याने शाळेतील 2000 मुलींनी शिक्षक, पालक यांच्या उपस्थितीत महाहदगा घेतलाय. यामध्ये सुरुवातीला गजगौरीचं पूजन करून महाहदगा सुरू झाला. यामध्ये पारंपरिक गीते सादर करण्यात आली. या गीतांवर विद्यार्थिनींनी फेर धरला. आपल्या हिंदू संस्कृतीचा पारंपरिक वारसा पुढच्या पिढीला समजावा यासाठी अशा विविध उपक्रमांचं आयोजन शाळा प्रशासनाकडून केलं जातं. मुख्याध्यापक आनंदी गुरव व उपमुख्याध्यापक प्रकाश माने आणि पर्यवेक्षक भारत गंगणे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये खुलेआम मटका सुरू आहे. अनेक वेळा मागणी करून देखील कारवाई होत नाही. त्यामुळे गोरगरिबांची कुटुंबे रस्त्यावर आली आहेत. प्रशासनाने एकतर मटका कायमस्वरूपी बंद करावा, अन्यथा मटका व्यवसायाला अधिकृत परवानगी द्यावी, अशी संतप्त मागणी माजी नगरसेविका वर्षा अमर निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. वर्षा निंबाळकर आणि सामाजिक कार्यकर्ते अमर निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून याबाबत निवेदन दिले. वर्षा निंबाळकर म्हणाल्या, प्रभाग क्रमांक 10 मधील Vadar colony, railway station, market yard, Premnagar, Gokulnagar, Swaroop talkies परिसर, उत्तर शिवाजीनगर, कॉलेज कॉर्नर परिसर, टिंबर एरिया, नवीन वसाहत आदी ठिकाणी खोकी स्वरूपात दिसणाऱ्या दुकानांमध्ये खुलेआम मटका घेण्याचा प्रकार सुरू आहे. या भागातील शाळेत जाणाऱ्या लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत आणि महिला देखील या मोहजालाच्या आहारी जात आहे. त्यामुळे शाळेच्या मुलांना या जुगाराचं व्यसन लागल्याने शाळकरी मुले पैशांसाठी गुन्हेगारी क्षेत्राकडे ओढली जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. मटका बुक्कीचा रुबाब बघून तरुण पिढी शिक्षण सोडून अवैध मार्गाकडे वळत आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने हा व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावा, अन्यथा या व्यवसायाला कायदेशीर मान्यता द्यावी, अशी मागणी केली असल्याचं वर्षा निंबाळकर यांनी सांगितलं. कडेगाव तालुक्यातील शिवणी येथील ग्रामपंचायत इमारतीच्या लोकनेते स्वर्गीय माजी आमदार संपतराव देशमुख यांच्या नावे असलेल्या सभागृहाची भिंत पडल्याने भाजप कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ आक्रमक भूमिका घेऊन दोषींवर कारवाई करण्याच्या भूमिकेवर ठाम असून कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. काही दिवसांपूर्वीच खेराडे वांगी येथील सरपंचांनी तलाठी कार्यालयाची भिंत जेसीबीच्या साहाय्याने पाडल्याने खेराडे वांगी ग्रामस्थांनी उपोषण केल्यानंतर सरपंचावर शासकीय मालमत्तेचं नुकसान करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण थंड होत नाही तोपर्यंत हा शिवणी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक आणि प्रशासनाने ग्रामपंचायत इमारतीतील अनधिकृत भिंत पाडल्याचा प्रकार चव्हाट्यावर आलाय. शिवणी ग्रामस्थांनी या प्रकरणाचा जाब शिवणी सरपंच व ग्रामसेवक यांना विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने शिवणी ग्रामस्थांनी या घटनेचा जाहीर निषेध करत सदर अनधिकृतपणे पाडलेल्या बांधकामाची चौकशी कडेगाव तहसीलदार, गटविकास उपविभागीय अधिकारी, jilhadhikari यांच्याकडे करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिवणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी माजी सरपंच सुवर्णा पवार, शुभांगी पवार, संभाजी पवार, विकास पवार, संग्राम पडळकर, महेश पवार, नंदकुमार पवार, सागर पवार, विद्या पवार, विष्णू पवार, राजेंद्र पवार, अनिल महाडिक, सतीश पवार, मधुकर पवार, संग्राम पवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सांगलीत आज भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठकडून नवदुर्गा पुरस्कारांचं वितरण पार पडले. यावेळी भाजपा सांस्कृतिक आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा अभिनेत्री प्रिया बेर्डे आणि आमदार सुधीर गाडगीळ, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान नवदुर्गा पुरस्काराने करण्यात आलाय. यावेळी प्रिया बेर्डे म्हणाल्या, आता राजकारणात महिलांना आरक्षण मिळाले, त्यामुळे देवीची जी रूपे आहेत 9 रूपांमधून आता आपण वावरलं पाहिजे. अनेक सामाजिक राजकीय संस्था इतरांसाठी काम करणाऱ्या आहेत, मात्र कलाकारांसाठी काम करणारी कोणतीही संस्था नाही. माझं कुटुंब कलाक्षेत्रात असल्यामुळे कलाकारांचं दुखणं काय आहे हे मला माहिती आहे. जसं जसे कलाक्षेत्र मोठं होत आहे तसं तशा अडचणी वाढतात. आतापर्यंत जे जे सरकार येऊन गेले ते आता सरकारमध्ये सांस्कृतिक क्षेत्र दुर्लक्षित राहिल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. मात्र आता भाजपाचं सरकार आल्यामुळे कलाकारांकडे हे सरकार लक्ष देत असल्याचंही त्या म्हणाल्या. कार्यक्रमात सांस्कृतिक प्रकोष्ठचे पश्चिम maharashtra संयोजक नरेंद्र आमले, भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा स्वाती शिंदे, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलोरकर, माधुरी वसगडेकर, आरती आपटे, मौसमी पटवर्धन, अपर्णा पटवर्धन, माणिक जोशी, साक्षी पारेख, तृप्ती पाटील आणि आदिती जोशी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन सांस्कृतिक प्रकोष्ठचे पश्चिम maharashtra सहसंयोजक अपर्णा गोसावी यांनी केलं. या कार्यक्रमाबद्दल अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनीही अपर्णा गोसावी यांचं अभिनंदन केलं. येळावीत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शाखेच्या वतीने 23 वर्षांपूर्वी दुर्गामाता दौडची सुरुवात करण्यात आली. गावातील अच्युत पाटील, प्रकाश पाटील, अरुण साळुंखे, शिवाजी माळी, शहाजी कोळी, संजय पाटील आणि इतर सहकारी यांनी इवलसं रोप लावलं दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी या पद्धतीने त्यावेळी दुर्गामाता दौडची सुरुवात केली. आज 23 वर्षाच्या नंतरही आज ही सेवा अखंडित सुरू आहे. आज तरुण आणि तरुणींचा मोठ्या उत्साहात दौडमध्ये सहभागी होत आहेत. घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत दुर्गामाता दौड मोठ्या उत्साहात साजरी होते. सकाळी 5:30 वाजता हनुमान मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दौडला सुरुवात केली जाते. ठिकाणी ज्योतीचं पूजन करण्यात येतं. प्रेरणा स्रोत जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणांनी येळावी गाव आणि परिसर दणाणून जातोय. त्यामुळे तरुणांचा आणि बाळगोपालांचा उत्साह वाढतोय.